श्री गणेश जयंतीचे औचित्य साधून उत्तर कसबा येथील श्रीमंत मानाचा कसबा गणपती मंडळाच्या वतीने गणेश मूर्ती साकारणाऱ्या 14 मूर्तिकारांचा सन्मान शाल, श्रीफळ, फेटा, स्मृतिचिन्ह जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग रजपूत, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद थोबडे, वैजनाथ हत्तुरे सर, ज्येष्ठ नेते महेश कोठे यांच्या हस्ते करण्यात आले. कसबा गणपती मंडळ उपक्रमशील मंडळ असून दुर्लक्षित असलेल्या मूर्तिकारांचा सन्मान करून सोलापुरातील सर्व मंडळांना आदर्शवत ठरणारं आहे. अशा रीतीने मूर्तिकारांना प्रोत्साहनाचे कार्य करीत असल्याचे विचार सर्व मान्यवरांनी व्यक्त केले व मंडळ राबवित असलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. सदर प्रसंगी मंडळाचे ट्रस्टी, विश्वस्त, सल्लागार, मार्गदर्शक व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अरुंधती शेटे मॅडम यांनी केले, तर आभार मंडळाचे उत्सव अध्यक्ष शशिकांत बिराजदार यांनी मानले.
त्यांचे कष्ट लाभलेले आहेत असे उत्सव समिती अध्यक्ष शशिकांत बिराजदार सर, तसेच ट्रस्टीचे अध्यक्ष सोमनाथ भोगडे.
ची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रभर आहे. अतिशय शिस्तप्रिय आणि एक चांगल्या पद्धतीचा मिरवणूक, देखावा आणि सर्व सण एक चांगल्या पद्धतीनं कसबा गणपतीच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजिले जातात आणि त्याचा संपूर्ण आदर्श हे महाराष्ट्रातील गणपतीचे मंडळे घेऊन या पद्धतीनं कशी आपली मिरवणूक निघेल, या पद्धतीनं कसा आपला देखावा सादर करता येईल असा प्रयत्न करत असतात. सोलापूरसाठी अतिशय ही एक मौलिक बाब आहे की
आणि ह्या पूजनाच्या माध्यमातून आपला कामाचा श्री गणेशा करतो. तर अशा मूर्तिकारांचा खरोखर आपण जो कौतुक सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्याचं मी या मंडळाचे फार फार आभार मानतो.
कामकाज संपल्यानंतरच तुम्हाला इथं आम्ही बोलवणार आहोत. त्याबद्दल मी खरोखरच या मंडळाचं आणि सर्वांचं आभार व्यक्त करतो. आणि सत्कार जे होणार आहेत मूर्तिकारांचं, खरोखरच त्यांनी त्यांचं जे कला आहे ते कला संपूर्ण समाजाला दाखवून दिलेलं आहे आणि देत आहे. आणि ही आपली जी रूढी परंपरा आहे आपल्या देशामध्ये, जे आपण सुरुवातच पहिल्यांदा गणेशापासून होत असते. कुठलंही कार्याचं सुरुवात करायचं म्हटल्यानंतर पहिल्यांदा गणेशाशिवाय कुठलंच हे चालत नाहीये. मग मला असं वाटतं की या ठिकाणी आम्हा सर्वांना बोलून आमचं जे इथं या ठिकाणी सत्कार करण्यात आला त्याबद्दल मी सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचं सुद्धा आभार मानतो.